माझं नाव आहे durva amit phatak. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. माननीय महोदय आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे स्वामी विवेकानंदांची एकाग्रता. swami vivekananda सर्वधर्म परिषदेसाठी अमेरिकेत गेले आणि त्यांनी त्यांच्या भाषणातून संपूर्ण अमेरिकेचे मन जिंकून घेतले. तिथल्या लोकांनी त्यांना तिथेच राहायला सांगितलं, म्हणून ते तीन ते चार महिने अमेरिकेतच राहिले. ते सगळीकडे प्रवचन देत. एका संध्याकाळी ते बाहेर पडले. फिरता फिरता जवळच्या तलावापाशी आले. तिथे काही लहान मुलं नेमबाजीचा खेळ खेळत होती. काही खेळण्यातली बदकं त्यांनी तलावात सोडून दिली होती आणि तिथे असलेल्या खोट्या बंदुकीनी ते बदकांवर नेम धरण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांचा नेम काही लागतच नव्हता. हे सगळं बघून स्वामीजी थोडे हसले. स्वामीजींना हसताना बघून मुले म्हणाली, स्वामीजी तुम्ही आम्हाला हसता, पण तुम्हाला येईल का नेमबाजी? स्वामीजी म्हणाले, बघतो की प्रयत्न करून. असं म्हणून स्वामीजींनी बंदूक हातात घेतली आणि साठ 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 अशा सहा गोळ्या बाहेर निघाल्या आणि त्या बदकांना लागल्या. हे सगळं बघून मुलं आश्चर्यचकित झाली, आनंदाने टाळ्या वाजवू लागली. मुलाने विचारलं, स्वामीजी तुम्ही कधीपासून खेळतात नेमबाजी? स्वामीजी म्हणाले, अरे मी तर पहिल्यांदाच बंदूक हातात घेतलीये आणि पहिल्यांदाच नेमबाजी खेळतोय. मुलांचा ह्यावर विश्वासच बसत नव्हता. मुले म्हणाली, स्वामीजी तुम्ही खरं सांगा, तुम्ही खोटं सांगताय ना? स्वामीजी म्हणाले, अरे मी तर खरंच सांगतोय. मुले मुलांनी आश्चर्याने विचारलं की मग पहिल्याच प्रयत्नात तुमच्या शाहीच्या साहीने बरोबर कसे धरले? स्वामीजींनी उत्तर दिलं, ह्याचं कारण एकाग्रता. तुम्ही कुठल्या पण कामात तुमची एकाग्रता वापरली तर ते काम उत्तमच होतं. मी नेमबाजी खेळताना माझं पूर्ण लक्ष बदकांवरती आणि बंदुकीवरती होतं, म्हणून मला साहीच्या साहीने बरोबर धरता आले. हे सगळं ऐकून मुलाने परत टाळ्या वाजवल्या आणि सगळी मुलं स्वामीजींच्या जवळ जमा झाली. ह्याच्यातूनच आपल्याला कळलं एकाग्रता किती महत्त्वाची असते. धन्यवाद.